26 जानेवारी 2026, प्रजासत्ताक दिनाच्या या ऐतिहासिक आणि उत्साहपूर्ण दिवशी देशभरात तिरंगा फडकावला जात असतानाच एका पोलीस ठाण्यात अतिशय दुःखद आणि हृदयद्रावक घटना घडली आहे. सोलापूर शहरातील प्रतापनगर तांडा येथील रहिवासी, उमरगा येथे police sub inspector PSI Mohan Bhim Jadhav, वयवर्ष 55, हे कर्तव्यावर असताना झेंडावंदनाच्या कार्यक्रमादरम्यान अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन खाली कोसळले. सकाळच्या सुमारास उमरगा पोलीस ठाण्यात, जिथे त्यांचे नुकतेच प्रमोशन झालं होतं, सर्व पोलीस जवान आणि अधिकारी एकत्र येऊन राष्ट्रध्वजाला सलामी देत होते. याच वेळी जाधव साहेबांना जोरदार छातीत दुखापत झाली आणि ते जमिनीवर पडले. सहकाऱ्यांनी तात्काळ त्यांना उचलून मदत करण्याचा प्रयत्न केला, रुग्णालयात नेण्याची व्यवस्था केली, पण दुर्दैवाने उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झालाय. नुकतेच 2-3 महिन्यापूर्वी उमरगा येथे पदोन्नती मिळालेल्या या समर्पित अधिकाऱ्याने देशसेवेत असतानाच आपले प्राण पणाला लावले आहे. प्रजासत्ताक दिनाच्या या पवित्र क्षणी एका कर्तव्यनिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचे असं निधन होणं हे संपूर्ण पोलीस दल आणि स्थानिक समाजासाठी मोठा धक्का मानला जातोय. प्रतापनगर तांडा, उमरगा आणि परिसरातील नागरिकांमध्ये या घटनेची हळहळ व्यक्त होत आहे. अनेकांनी सोशल मीडियावर आणि स्थानिक पातळीवर शोक व्यक्त केलाय. या दुःखद प्रसंगी आम्ही PSI Mohan Bhim Jadhav यांच्या आत्म्याला शांती मिळावी अशी प्रार्थना सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलच्या वतीने करत आहोत. त्यांच्या पत्नी, मुला.